शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण त्यांच्या प्रश्नाची उत्तरे देऊया. सगळ्यात पहिले आपण या पंपाची फिटिंग बघून घ्या शेतकरी मित्रांनो.
अरे ते कमेंट कमेंट बॉक्स उघडणं पटकन कुठून तरी माईक ऑफ केलं ना, त्यानं कमेंट केलं ना,
हे काय दिसत नाही तुला? हे काय वड खाली
वाच ना मग ते. आता ते माईक चालू करा मग कमेंट वाच.
काय ते मला नाही वाचते, तो आवाज आले तुला थोडे पाहू राहिले वाच नाही.
तर शेतकरी मित्रांनो
घे घे, घाबरू नको, नीट घे, मोठा आवाज घे, पुढे जाय.
तर शेतकरी मित्रांनो एका दादाने आपल्याला कमेंट केलेले आहेत रेड गेमिंग म्हणून, मी ना शक्ती मी शक्ती सोलार पंपाची निवड केली होती, वर्क ऑर्डर पण निघाली आहे, एक महिना झाला पण एजंट कॉल उचलत नाही आणि मेसेज पण रिप्लाय देत नाही, तर काय करावं? तर सांगा
तालुका.
गंगापूर.
हे दुसरी कमेंट आली.
ते <laughs>
काय करावं भाजराव भाजराव. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला अजून एक कमेंट आलेली आहे, मला solar pump ला तार कंपाऊंड करायची आहे. एक मिनिट, मला सोलर पंपला तार कंपाऊंड करायची आहे, किती आहे एंजल अँगल आणि जाळी किती लागेल ते सांगा. तर शेतकरी मित्रांनो अजून सुद्धा आपण एका पण सोलर पंपला तार कंपाऊंड केलेले नाही भावा, त्यामुळे आपल्याला काही सांगता नाही येणार. आपण नाही का जे माप आहे ते माप घेतल्यास नंतरच आपण अंदाज काढून तार आहे ती घेऊन या मित्र, म्हणजे जाळी ती घेऊन मगच तार कंपाऊंड करा. आणि हा मित्र भावा, तू तार कंपाऊंड ज्यावेळेस करणार आहे त्यावेळेस नाही का वरून पण जाळी आपली जी आहे ती लावून घे, कारण की एखाद्याने दगड समजा एखाद्याने काही पण केले तर वरून दगड पण नाही येणार आपल्या ज्या प्लेट आहे त्याच्यावर. आता शेतकरी मित्रांनो आता या ज्या पंपाची फिटिंग झाली आधी
तुम्ही म्हणतो मी
हे कमेंटला येऊ राहिलं हाय मी माझा सर्वे मंजूर झाला आहे पण वर्क ऑर्डर आली नाही.
उत्तर देणं पटपट.
हा थांब थांब.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अजून कमेंट आलेली आहे, माझा सर्वे मंजूर झाला आहे पण नाही. तर मित्रांनो विषय काय, वर्क ऑर्डर निघाला साठ ते न म्हणजे एक ते दोन महिने लागते शेतकरी मित्रांनो, परंतु काही कालावधी परंतु काही कालावधी नाही का आपली वर्क ऑर्डर नाही का एक महिन्याच्या आतच निघते, परंतु आपल्याला एक ते दोन महिने वर्क ऑर्डर निघायला लागते. तर आपली जी वर्क ऑर्डर आहे ती एक ते दोन महिन्याच्या आत निघली जाते शेतकरी मित्रांनो, परंतु काही प्रोसेसमध्ये याला टाइम लागतो. नाही अजून कमेंट लई राहिले.
अरे कमेंट आली ती.
ती वरून जाळी लावली तर पाणी कमी मारतो का सोलर प्लेट?
काही होणार नाही.
काय डॅमेज असे काही होत का? नाही बसा.
एक पर्सेंट.
हा तर भावा वरून जाळी लावली तर पाणी कमी मारतो का सोलर प्लेट? तसं काही नाही भावा, कारण की वरून जी जाळी लावणार आहे त्याचा काही विषय नाही. जो आपला पंप जसा पाणी मारतो तसं आपण तार कंपाऊंड केलं, वरून जाळी लावली तरी पण आपला पंप तसाच पाणी मारणार आहे. पंपामध्ये काही पण फरक राहणार नाही. आपला पंप जसा पाणी मारेल तसा जाळी लावल्याच्या नंतर आपला पंप पाणी मारेल.
तुम्ही म्हणताय ना दादा, तुम्ही म्हणताय ना.
ते मोठं चालण्यात केलं आता.
आता म्हण.
तर आपल्याला वरून जाळी लावली तर पाणी कमी मारतो का सोलर प्लेट? तर भावा तसं काही नाही, कारण की वरून जाळी लावल्याच्या नंतर आपला पंप जसा पहिले पाणी मारित होता तसाच पंप आपला पाणी मारतो. तसं काही नाही, आपला पंप कमी पाणी मारित नाही. जसा आपण पाणी पहिले तसाच पंप आपला पाणी मारतो. पंपा काही फरक होत नाही मित्रांनो. भावा सांग ना काय करीतो येईल का?
भैया
काय ते सर सात बारा अपलोड केल्यानंतर किती दिवसात?
रेड गेमिंगचं सांग ना.
तुला माहिती आहे, तू सांग ना सात बारा अपलोड केल्यानंतर काय काय तुला तुला माहिती आहे, मला माहिती आहे.
ये सांग ना. काय काय गेमिंगचं उत्तर दे ना भैया, सांग ना काय करता येईल. त्याचं पहिलं उत्तर होतं अं, हे मॅसेज पण अं, ते काय करत शेतकरी मित्रांनो तुम्ही
ते फोन काय करू राहिला मग सांग ना.
अरे या गाडीवरती नंबर राहतो, त्याच्यावर कॉल करून तुम्ही.
तू बोल ना, बोल ना.
फोन नका करू म्हणा, थांबलं तिला येऊ.
कॉल करू.
तर शेतकरी मित्रांनो, इथे थोडा नेटवर्कचा झालेला होता, त्यामुळे आपला आवाज जो होता थोडा गुंतत होता. शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केले आहे त्या शेतकऱ्यांना सांगतो आता एक मिनिट.
हा हा येतोय.
अजून एक कमेंट आलेली आहे, तुमचा पंप चालू करून दाखवा किती. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अजून एक कमेंट आलेली आहे, तुमचा पंप चालू करून दाखवा किती पाणी मारतो आणि पंप किती एच पी आहे आणि हेड कितीचा आहे. तर मित्रांनो, हा जो पंप आहे आपला के एस बी कंपनीचा आहे, साडेसात एच पीचा पंप आहे आपला. आता शेतकरी मित्रांनो, याचे जे पाणी आहे ते दाखविलं असतं, परंतु पाणी याची विहीर जी आपली ते खूप लांब आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण नाही का याच्यावर आज व्हिडिओ शूट केलेला आहे. घुसलं होते फोन संत सर, सोलर सर्व डॅमेज झालेले आहे वारा वादनामुळे. लय कमेंट येऊ राहिली, पण हे आब्या नाही का एक प्रोफेशनल माणूस लागतात तिथं, नुसते उत्तर देऊया म्हणे. करू डन मग, देऊ गेला अपलोड करून, देऊ अपलोड करून छान मग
डन कर. काय केलं नाही.
भारी ना. नंतर पाहू आपण काय लफडे होईल.
हो
गेल्यावर काय सोडून <laughs> लाईव्ह जायचं अड्या त्याच्यात अड्या फक्त नीट पाहिजे होतं काय बोलतो अड्या,
प्रोफेशनल.
थोडं प्रोफेशनल जाऊ आपण, ऐक तू लाईव्ह घेत जाऊ आपण.
काय करू?
हे डबरे डुबरे फोन करत्या.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. इथं आपले सर आलेले आहेत. वेंडर म्हणजे आपले लाईनमॅनचे सर्वे करायसाठी लाईनमॅन इथे आलेले होते. तर त्यांनी आत- आपला जो सर्वे केलेला आहे आणि तो सर्वे आता कंप्लीट झालेला आहे. तर त्यांचं असं आश्वासन आहे की आपलं पंधरा एक दिवसात वेंडर येणार आहेत. अं, तर आता त्यांच्यासोबत बोलून घ्या तुम्ही.
तर विषय काय झालेला आहे, मागेल त्याला solar pump हे जी योजना आहे ह्याच्यामध्ये नवीन अपडेट आलेला आहे. <laughs> मित्रांनो, मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये नवीन अपडेट आलेले. वेंडर सिलेक्शन करण्याच्या आधी आपल्याला जॉईंट सर्वेचे ऑप्शन म्हणजे जॉईंट सर्वे करून घ्यायचे आहे. आता हे नवीन ऑप्शन आपल्याला दिलेले आहे, म्हणजे एकदा का आपला जॉईंट सर्वे झाला तर आपल्याला कंप डायरेक्ट आपल्याला कंपनीची निवड करून घ्यायची आहे, मग डायरेक्ट आपली वर्क ऑर्डर निघणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही नाही का पुढे जे सोलर आहे ते बघून घ्या.
हॅलो, चुकून आला वाटतं. अरे येत आहे, येत आहे.
उत्तर दिलं नाही, काहीच दिलं नाही.
लाईव्ह चौ घातली बा.
इथं काय करायचं?
तर मित्रांनो, हा इथे लागलेला आपला के एस बी कंपनीचा साडेसात एच पीचा पंप आहे. नवीन इन्स्टॉलेशन झालेला आहे मित्रांनो. या पंप इन्स्टॉलेशन होऊन याला तीन महिने कंप्लीट झालेला आहे. तर विषय असा झालेला आहे शेतकरी मित्रांनो, या पंपाविषयी आपण तुम्हाला माहिती देणार आहे. तर आपल्याला या पंपाची आपल्याला हे जे पंप आहे या पंपाविषयी आपल्याला थोडीशी अडचण आलेली आहे, ते आपण तुम्हाला या लाईव्हच्या द्वारे कळवण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, विषय काय झालेला आहे, तुम्ही सगळ्यात पहिले याची फिटिंग बघून घ्या.
पंपाची फिटिंग अशा पद्धतीने झालेली आहे, परंतु विषय असा झालेला आहे की याचे जे थोडेसे मटेरियल आहे कंपनीने ते लो क्वालिटीमध्ये दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्या कोपऱ्यामध्ये ही जी पर्लिंग आहे ती वाकून गेलेली आहे, म्हणजे प्लेटाचा जो बोजा आहे त्यामुळे ही पर्लिंग तिकडे बघू शकतात, ही अशी सरळ प-, जी पर्लिंग आहे ती अशी वाकून गेलेली आहे मित्रांनो, बघू शकता त्या कोपऱ्यामध्ये थोडीशी हाय क्वालिटीमध्ये जी पर्लिंग आहे ती दिलेली नाही आहे कंपनीने, थोडीशी लो क्वालिटीमध्ये पर्लिंग दिलेली आहे. इतर जे पंप आहे कंपनीचे त्यांची जे, अ, त्यांची जे, जे म्हणते त्याला मटेरियल, ते मटेरियल कंपनीने खूप मजबूत दिलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता याचे जे कंट्रोलर आहे ते पण कंपनीने स्वतः मॅन्युफॅक्चर केलेले आहे, म्हणजेच कंपनीने बनवलेले आहे. तुम्ही बघू शकता स्वतः कंपनीचा ब्रँड आहे, के एस बी कंपनी तो कंट्रोलर आहे मित्रांनो. आणि एक म्हणजे मित्रांनो आपल्याला एक चुकी करायची नाही, ती म्हणजे ज्यावेळेस आपलं पंप फिटिंग होणार आहे त्यावेळेस आपल्याला नाही का कंपनीने सर्व मटेरियल दिलेले असते. वायरिंग पाहून तर चिकट टेप पाहून तर डायरेक्ट जे फिटिंगचे जे पिन आहे तिथपर्यंत फिटिंग झाल्याच नंतर आपल्याला असे लेवल पण दिलेले असते, म्हणजे आपली वायरिंग अशी लोंबेल नसली पाहिजे शेतकरी मित्रांनो, आपला जो पंप आहे ते व्यवस्थितपणे फिटिंग झाला पाहिजे. आता या फिटिंग करण्यावाल्यांनी तर थोडीशी चूक केलेली आहे, ती म्हणजे तुम्ही बघू शकतात. आता हे झेंडा बघून घ्या, विषय काय झालेला आहे शेतकरी मित्रांनो, कंपनीने ते वॉटरप्रूफ चिकट टेप दिलेला होता आणि ज्या वेळेस शेतकऱ्यांनी फिटिंग करण्यावेळेस जे माणसं आलेले होते त्यांनी काय केले तुम्ही बघू शकतात, इथे वॉटरप्रूफ चिकट टेप आहे ते लावले नाही, तुम्ही बघू शकतात. आता विषय काय होतो, ज्यावेळेस ज्यादा ऊन पडतं त्यावेळेस जे कंट्रोलर आहे ते ज्यादा करंट देते. आपली जी मोटर आहे साडेसात एच पीची ती खतरनाकमध्ये ते पाणी मारते आणि ते वायर नाही का तापल्याने ते एकामेकाला इथे चिट जे आहे तुम्ही बघू शकतात इथे चिटकले आहे. आता शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचे आहे, आपल्याला एक नाही का वॉटरप्रूफ चिकट टेप भेटलेला असतो किंवा आपल्याला पहिले खालून लावून घ्यायचा आहे. खाली लावल्याच नंतर आपल्याला साधा चिकट टेप जो आहे त्याच्यावरून मारायचा आहे. मारल्याच नंतर तुम्ही बघू शकता हे झेंडा आहे ना ते आपल्याला असे खेटून घ्यायचे नाही, लांब लांब करायचे आहे. आणि सगळ्यात मोठी चूक म्हणजे शेतकरी मित्रांनो आता तुम्ही बघू शकता ते कंट्रोल इथे फिटिंग झालेलं आहे. आपल्याला काय करायचे शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस कंपनीचे माणसं आल्याच्या नंतर फिटिंग केल्याच्या नंतर आपण काय करायचे आहे, इथं गॅप दिसत आहे तुम्हाला शेतकरी मित्रांनो. आता आता आपला जो गॅप आहे शेतकरी मित्रांनो तिथून काय होतं, पावसाळ्यात दिवस चालू झालेला आहे, पाऊस इथून नाही का तुम्ही बघू शकता इथून पावसात जे पाणी आहे ते इथे येते डायरेक्ट आणि इथे कंट्रोलर येऊन पडते. तर आपल्याला काय करायचं शेतकरी मित्रांनो, हे जे कंट्रोलर आहे ते फिटिंग झाल्याच्या नंतर पंधरा ते वीस दिवस झाल्याच्या नंतर आपल्याला एक काढून घ्यायची आहे. काढून घेतल्याच नंतर इकडे बघू शकतात अशा पद्धतीने इथे म्हणजे वर प्लेटीचा सपोर्ट राहणार आहे, पाण्याचं काही टेन्शन नाही मित्रांनो, अशी ते आपण फिट करू शकतात. आणि अजून शेतकरी मित्रांनो आपल्याला जर काही इथंच फिटिंग राहून द्यायची असेल तर आपल्याला काय करायचे आहे, याला एक पन्नी पन्नीमध्ये याला पॅक करून घ्यायची आहे एवढ्या जागेत, म्हणजे पावसाचं जे पाणी आहे ते याच्यावर न पडले पाहिजे, जेणेकरून हे कंट्रोलर आहे आपले खराब नाही झाले पाहिजे.
आणि एकदा का आपलं कंट्रोल खराब झालं शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो हे जे कंपनीचे काम आहे ते काय लवकर होत नाही मित्रांनो. आपल्याला खूप दिवस झटा लागते. झटल्याच नंतर कंपनीची माणसं आपल्याला काही रिप्लाय देत नाही. आपण त्यांना फोन लावले तरी कंपनी आपला फोन उचलीत नाही. आपला केएसबी कंपनी पंप एकच इन्स्टॉलेशन झालेला आहे, त्यामुळे ते काय करतात आपल्याला लवकर रिस्पॉन्स देत नाही. आपल्याला नाही का व्यवस्थितपणे आपलं जे कंट्रोलर आहे त्याला वाचत आहे मित्रांनो. पाण्यामुळे नाही का बरेच शेतकरी आपल्याला म्हणत होते त्याचं पाणी पडल्यानंतर होईल का, तर शेतकरी मित्रांनो काही सांगता नाही येत, ती इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे, त्याला काय पण होऊ शकतं. कारण की आता आपण नाही का व्हायची वाट नाही पाहिजे शेतकरी मित्रांनो, आपण त्याला काढून घ्यायचं, काढल्याच नंतर ते नाही का आपल्याला इथे फिट करून घ्या ना तुम्ही, इथे काय अडचण आहे तुम्हाला फिट करायला, इथे किती व्यवस्थितपणे कंट्रोलर फिट होणार आहे आपलं. आणि ज्या शेतकऱ्याला जर इथे ना आवडतात तिथे फिट करायचे आहे, तिथे आपण नाही का थोडंसं त्याला कव्हर करा, पन्नीने झाका, लागलं त्याला एक पेटी बनवून घ्या तुमच्या हिशोबाना, जेणेकरून कुलूप लावून तुम्ही ठेवू शकतात. आता बऱ्याच शेतकऱ्याच्या आपल्याला कमेंट आल्या, भाऊ आम्ही कंट्रोलर फिटिंग केले, आपलं शेत खूप लांब होते, काही लोकांनी नाही का आपल्या कंट्रोलमध्ये काडी केली. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला एक आयडिया देतो साधी सोपी, काय करायचे आहे, कंट्रोल जिथे फिट झालेलं आहे तिथे आपल्याला नाही का एक पेटी बनवून घ्यायची आहे, मस्त आपण कुलूप लावून घ्यायची, चावी मस्त ठेवून द्यायची, काही टेन्शन नाही, पाण्याचं जे ताण आहे आपल्याला येणार नाही मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो साडेसात एच पीचं हे स्ट्रक्चर होतं, या पंपाची संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता बरेच शेतकरी म्हणून आपल्याला पाणी दाखवा, परंतु विषय काय झालेला आहे शेतकरी मित्रांनो, आपली जी विहीर आहे ती इथून खूप लांब आहे, आपण इथे लाईव्ह चालू केलेलं आहे. तर आता इथून चालू केलं तर आपल्याला खूप लांब जाणं आहे, तर त्यामुळे आपण काय केलेलं आहे, आज नाही का आपण व्हिडिओ बनवला आहे. के एस बी कंपनी साडेसात एच पीचं पंप किती पाणी मारतो, मोटर कशी आहे, पंपाच्या पाट्या कोणत्या कंपनीच्या आहे, संपूर्ण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आपण काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपला हा व्हिडिओ बंद होणार आहे लाईव्ह, त्यावेळेस आपण नाही का चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणार आहे चार वाजता. चार वाजता गेल्याच नंतर आपण तो व्हिडिओ बघून घ्या शेतकरी मित्रांनो. त्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे, पंप कशा पद्धतीने पाणी मारतो, स्ट्रक्चर कसे आहे. आता मटेरियल तुम्ही बघितलेलं आहे, थोडंसं लो क्वालिटीमध्ये वाटलं, परंतु या पंपाचं जे पाणी आहे शेतकरी मित्रांनो, आपाट पाणी मारतो हा पंप, तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. पाणी इतके हाय प्रेशरमध्ये आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाण्याचं प्रेशर बघून तुम्ही म्हणशाल आम्हाला हीच कंपनी निवडायची आहे, परंतु कंपनी निवडा, आपण नाही का खूप सारे पैसे भरलेले असते, त्यामुळे आपल्याला योग्य त्या कंपनीची निवड करून घ्यायची आहे. आता बरेच शेतकऱ्याचे जे प्रश्न होते, वेंडर सिलेक्शन करण्यासाठी वेंडर लिस्टमध्ये एकही वेंडर उपलब्ध नाही, तर मग शेतकरी मित्रांनो आता काय होणार आहे, एक लाख कंपनीचा जो कोटा आहे ते सर्वच कंपन्या घेऊन येणार आहे. म्हणजेच Sierra company, G K company, Rotomax company, right order company, Shakti company या सर्वच कंपन्या पाच पाच हजारचा कोटा घेऊन वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहे.
त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, आपण जसेही वेंडर लिस्टमध्ये कंपनी ॲड होतील त्यावेळेस आपण डायरेक्टली चॅनलवर व्हिडिओ अपलोड करणार आहे, कोणती कंपनी ॲड झालेली आहे. आपण काय करायचं आहे मित्रांनो, थोडासा व्हिडिओ मागं पुढे होणार आहे. खूप सारे शेतकरी एकाच वेळेस त्या वेबसाईटवर जाणार आहे, त्या वेबसाईटवर लोड पण येणार आहे. काही शेतकऱ्याला ओ टी पी येत नाही. खूप सारे शेतकऱ्याचे प्रश्न होते, आम्हाला ओ टी पीच येत नाही, आमचं आलं जे कंपनी निवड करण्याशिवाय वेबसाईट चालत नाही. आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, आणि हा शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाची म्हणजे वेंडर लिस्टमध्ये कंपन्या केव्हा पण ॲड होतात. रात्री बारा वाजता सुद्धा कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड होती आणि खूप सारे शेतकरी त्या कंपनीची निवड करून घेतात, त्यामुळे त्या कंपनीचा जो कोटा आहे ते उपलब्ध नसतो. आता शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचे आहे, मागेल त्याला सौर कृषी पंपाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जायचं आहे आणि आपली जी एम के I D ती एम के I D तिथं टाकून घ्यायची आहे. शेतकऱ्याला आता माहीत नसेल आपली एम के I D असते कुठून आपल्याला एम के I D घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण पेमेंट केलेले असते त्यावेळेस आपल्याला एक पावती दिलेली असते. शेतकरी मित्रांनो आपण पेमेंट भरलेलं आहे, त्या पावतीवर आपल्याला एम के I D दिलेली I D copy आहे आणि त्या वेबसाईटवर कॉपी करा, नाही तर कुठेतरी लिहून घ्या हातावर. लिहिल्याच नंतर त्या वेबसाईटवर जायचं आहे, तिथे गेल्याच नंतर आपली एम के I D टाकून घ्यायची आहे. एम के I D टाकल्याच नंतर शेतकरी मित्रांनो आपली जी डिटेल आहे ती आलेली असते. ज्या शेतकऱ्याला वेंडर सिलेक्शन करायची आहे, ज्या शेतकऱ्याला लाईनमॅन सर्वे करायचा आहे, ज्या शेतकऱ्याला वर्क ऑर्डर निघले आहे, संपूर्ण स्टेटस तिथे दिसलेले असते मित्रांनो. तिथे गेल्याच नंतर आपल्याला वेंडर सिलेक्शन करण्याचे ऑप्शन दिलेले असेल. ज्यावेळेस कंपनी ॲड होतील एम के I D टाकून घ्यायची, तिथे जायचे. घर बसल्या बसल्या आपण कंपनी निवडून घ्या. इतर कोणाकडे पण जाऊन आपण जायची वाट बघू नका, आपण तिथे जाऊया मग कंपनी निवडूया. त्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, कंपनीचा कोटा चालला जातो, तिथपर्यंत जाऊस तर कंपनी निघून जाते. शेतकरी मित्रांनो खूप सारे शेतकरी एकाच वेळेस त्या वेबसाईटवर भेटलेले असतात. आता शेतकरी मित्रांनो या पंपाविषयी आपण तुम्हाला माहिती दिली. आता आपल्याकडे काही नवीन पंप इन्स्टॉलेशन झालेले आहे, जसे की इकोजन. बऱ्याचशा शेतकऱ्याचे आपल्याला कमेंट येतात आहे, तुम्ही नवनवीन कंप पंपावर व्हिडिओ बनवा. आता जी के कंपनीचा पंप अजून आपल्या शेतामध्ये इन्स्टॉलेशन झालेलं नाही, आपल्या इलाक्यामध्ये अजून इन्स्टॉलेशन झालेलं नाही शेतकरी मित्रांनो. आता जे पंप इन्स्टॉलेशन झालेलं आहे त्या सर्व पंप पंपाविषयी आपण चॅनलवरती व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्र आधी या यूट्यूब चॅनलवर पण आपण व्हिडिओ टाकलेला आहे, More official या यूट्यूब चॅनलवर पण आपण व्हिडिओ टाकलेला आहे. संपूर्ण पंपाविषयी आपण व्हिडिओ टाकलेला आहे. ते मग शक्ती कंपनी असो, सी आर I company असो, राईट वॉटर कंपनी असो, अशी दहा ते पंधरा कंपनीविषयी आपण व्हिडिओ बनवले आहे शेतकरी मित्रांनो. टोटल माहितीसह आपण अशी पण अधुरी माहिती सोडलेली नाही, टोटल माहितीसह आपण चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पंपाची फिटिंग कशा पद्धतीने करावी, आपलं कंट्रोलर कशा पद्धतीने जी फिटिंग आहे ती कशी करावी. आणि शेतकरी मित्रांनो विषय काय असतो माहिती आहे का, आपल्याला अजून कमेंट आलेल्या होत्या की शेतकरी जे आहे ते नाही का आपलं जे मटेरियल आल्याच नंतर फिटिंग करायच्या वेळेस जे फिटिंग करणारे आहे ते आपल्याकडून पैसे हजार ते पाचशे रुपये ते आपल्याकडून मागतात. तर शेतकरी मित्रांनो, विषय काय झालेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी पंप फिटिंग करून घेतलेला आहे त्यांच्याकडून ते काय म्हणत्या, भाऊ तुम्ही खूप भारी फिटिंग केली, आमच्याकडून हे पाचशे रुपये घ्या. आपणच त्यांना सवय लावलेली आहे मित्रांनो, त्यामुळे नाही का ते काय करू राहिले, आता आपल्याला अडचण येत आहे. ज्यावेळेस फिटिंग करणारे येतात त्यावेळेस नाही का ते म्हणते आम्हाला हजार रुपये द्या, पाचशे रुपये द्या, आम्ही तुमची व्यवस्थितपणे फिटिंग करून देईल. तर ते विषय काय झाला, शेतकऱ्यांनीच त्यांना सवय लावली, भाऊ तुम्ही आमचा पंप एकदम चांगल्या पद्धतीने फिटिंग केला, आम्हाला तुमचं काम आवडलं, हे घ्या माझ्याकडून खिशातून पाचशे रुपये घ्या, हे माझ्याकडून हजार रुपये घ्या. काही शेतकरी दोन हजार द्या, त्या मोठमोठे शेतकरी जे राहत्या चाळीस एकरवाले ते दोन दोन हजार रुपये देत्या, कारण की ते म्हणते हा तुम्ही आमचा पंप लय भारी फिटिंग केला, आम्हाला पटलं, तुमचं काम आवडलं, त्याच्यामुळे त्यांना सवय लागली. आता बरेच शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केलेलं आहे, आम्हाला कमेंटचे उत्तर आपण दिलेले आहे मित्रांनो, पण आता आम्हाला समजत नाही त्यांना काय उत्तर द्या, म्हणजे आपणच त्यांना सवय लावतो तेच आपल्याला नाही का पुढे चालून गांजीचं शेतकरी मित्रांनो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी काय करायचे आहे, आता जाऊन द्या शेतकरी मित्रांनो, पाचशे रुपये गेले चालन आपले, आता आपण तीस चाळीस हजार रुपये भरले तर पाचशे रुपये गेल्याच्या नंतर काय होणार आहे, पाचशे रुपये जाऊन द्या, व्यवस्थितपणे पंपाची फिटिंग करून घ्या शेतकरी मित्रांनो. फिनिशिंगमध्ये आपला पंप फिटिंग झाला पाहिजे. आपण तिथे तीस चाळीस हजार रुपये भरलेलेच असतात आणि पाचशे रुपये गेल्याने काय होणार आहे शेतकऱ्यांचे, असे पाचशे रुपये जाऊन द्या, पण पंपाची व्यवस्थितपणे फिटिंग करून घ्या. खाली ते बघू शकतात सिमेंटाचा जो पहिया आहे मित्रांनो, त्या थोडासा आपला पंप नाही का शेतकरी मित्रांनो ज्यादा हाईटवर नाही घ्यायचा आहे, जेणेकरून काय होतं शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये खूप वारं असे चालू झालेले असते, वा वाळटोळे ते चालू झालेले असते, त्यावेळेस काय होतं याची हाईट जर कमी असली मित्रांनो याच्यामध्ये वार जायची शक्य शक्यता कमी असते. आणि हा पंप बघू शकतात या अशा पद्धतीने हल्ला पाहिजे मित्रांनो, ज्यादा नट टाईट नाही करायचे आपल्याला, कारण की इथे वारं सुटल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो हा पंपामध्ये असं थोडंसं पेशंट राहिलं पाहिजे शेतकरी मित्रांनो, थोडा पंप असा हल्ला पाहिजे जेणेकरून आपला पंप व्यवस्थितपणे हे होईल. आता शेतकरी मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता ह्या पंपाला साडेसात एच पीच्या तेरा प्लेटा आलेल्या होत्या. तर इथे बघू शकता तुम्ही दोन दोन चार चार आणि आठ प्लेट इथे फिटिंग झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. एका स्ट्रक्चरवर आपल्याला दोन गड्डे घ्यायचे आहे. आपला कोणत्याही कंपनीचा पंप असो साडेसात एच पीच्या साडेसात एच पीच्या पंपाला आपल्याला दोन गड्डे घेणे आवश्यक आहे. तिकडे एक गड्डा आहे, इकडे एक गड्डा आहे शेतकरी मित्रांनो. आणि तिकडे वीजरोधक आपण फिट केलेला आहे ना, हा पंप आपण बांधावर फिट केलेला आहे शेतकरी मित्रांनो, शेतामध्ये नाही घेतलेला आहे, कारण की आपल्याला काय पण काम करायचे, ट्रॅक्टर येत राहतं आपल्या शेतामध्ये, ट्रॅक्टर झालं किंवा आपल्याला वखर आणायचं आहे, डवरे आणायचे आहे, त्यामुळे आपण नाही का हा पंप याच्यावर फिट केलेला आहे बांधावर, तुम्ही बघू शकता. आता तिकडे नाही का तीन आणि तीन सहा प्लेटा, इकडे आठ प्लेटा, इकडे आठ प्लेटा आणि तिकडे सहा प्लेटा आपल्या शेतामध्ये हा साडेसात एच पीच्या पंपाला फिटिंग झालेला आहे. आपण हा व्हिडिओ बनवला होता. जर का आपल्याला लाईव्हमध्ये आपल्याला जर का लाईव्ह आवडलीस आणि याच्या पुढे जर लाईव्ह करायची असेल तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवा, हा आम्ही लाईव्हच्या द्वारे तुमचे जे प्रश्नाचे उत्तर आहे ते सोडवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. एवढा जर घेतला असता तुका मरत होता का?
सागर गाडी द्यायची.